तुम्हाला माहिती आहे Mentally Strong असणं कशाला म्हणतात? एकोणीसशे चौदामध्ये थॉमस एडिसन यांची फॅक्टरी पूर्णतः जळून खाक होऊन गेली. आग इतकी जास्त होती की सगळं काही जळून गेलं. त्यांना तेवीस मिलियन डॉलरचं नुकसान झालं आणि एक प्रयोग ज्याच्यावर ते खूप वर्षांपासून काम करत होते तो सुद्धा जळून गेला. आणि ही सगळी सिच्युएशन त्यांना कळल्यानंतर थॉमस एडिसन यांनी जे रिॲक्ट केलं ना, त्याला म्हणतात मेंटल टफनेस. ते काय म्हणाले माहिती आहे? की बरं झालं, आत्तापर्यंत मी जितक्याही मिस्टेक्स करत होतो ना, सगळ्या जळून गेल्या. आता मी एक नवीन फ्रेश सुरुवात करेन. एका Mentally Strong व्यक्तीची हीच खासियत असते की तो वाईट वेळीसुद्धा स्वतःला सांभाळून घेतो. पण खरी गोष्ट तर अशी आहे की सुरुवातीपासूनच कुणीही Mentally Strong नसतं, ते आपल्याला स्वतःला बनवावं लागतं. जसं चांगलं डाएट आणि रेग्युलर एक्सरसाइज केल्यामुळे आपण फिजिकली फिट होतो ना, त्याचप्रमाणे काही सवयी लावून आपण Mentally Strong बनू शकतो. आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण Mentally Strong व्यक्तींच्या काही हॅबिट्सबद्दल बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिली सवय, बाउंड्रीज सेट करा. आठवण करा की लास्ट टाईम तुमच्याबरोबर असं केव्हा झालं होतं की ज्या गोष्टीमुळे तुम्ही बनवलेला सगळा प्लॅन चौपट होऊन गेला. म्हणजे तुमची इच्छा नसतानाही तुम्हाला असं एखादं काम करावं लागलं की ज्यामुळे तुम्ही जे काम ठरवलं होतं, जे तुम्ही प्लॅन केलं होतं, ते काम तुमचं झालं नाही. आणि जर असं तुमच्यासोबत नेहमी होत असेल ना, तर सॉरी, तुम्ही Mentally Strong नाही आहात. कारण एका Mentally Strong व्यक्तीला हे माहिती असतं की त्याला कोणत्या गोष्टीसाठी हो म्हणायचं आहे आणि कोणत्या गोष्टीसाठी नाही. आणि यासाठी त्याने त्याच्या बाउंड्रीज आधीपासूनच सेट केलेल्या असतात. त्याला कुठे जायचं आहे, कुठे नाही, कोणासोबत राहायचं आहे, कोणासोबत नाही, काय खायचं आहे, काय नाही, या सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात. म्हणजे थोडक्यात काय, एका Mentally Strong व्यक्तीला दुसरं कुणीही कंट्रोल करू शकत नाही, कारण त्याने त्याच्या बाउंड्रीज आधीपासूनच आखलेल्या असतात. दुसरी सवय, त्याग करा. बघा, जे ह्युमन सायकोलॉजीला समजतात ना, त्यांना ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने माहिती असते की sacrifice builds resilience, resilience builds strength, strength build power and power build purpose. आणि याचं सगळ्यात मोठं एक्झाम्पल म्हणजे विराट कोहली. दोन हजार सतराच्या एका आर्टिकलमध्ये असं लिहिलं आहे की विराट कोहली किती जास्त फूडी होता. त्याला non veg, chole bhature, fast food या गोष्टी खूप आवडायच्या. आणि आता त्यांचा डाएट असा झाला आहे की नॉनव्हेज तर सोडा, ते दुधाचे पदार्थसुद्धा खात नाही. ते पूर्णपणे विगन बनले आहेत. डिसिप्लिन आणि सॅक्रिफाईस त्यांच्या लाईफचा एक मेजर एलिमेंट बनून गेला आहे. आणि मित्रांनो, कोणतीही गोष्ट त्याग केल्याशिवाय प्राप्त केलीच नाही जाऊ शकत. मग ते सॅक्रिफाईस वाईट सवयींचं असू द्या, व्यसनाचं असू द्या किंवा फास्ट फूडचं, सॅक्रिफाईस तर करावंच लागतं. आणि Mentally Strong व्यक्ती सॅक्रिफाईस करायला अजिबात नाही घाबरत.
तिसरी हॅबिट, वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करा. गरुड. मित्रांनो, गरुड असा एकमेव पक्षी आहे जो सत्तर वर्षापर्यंत जिवंत राहू शकतो. पण या वयापर्यंत जिवंत राहण्यासाठी प्रत्येक गरुडाला एक महत्त्वाचा डिसिजन घ्यावा लागतो. कारण चाळीस वर्षाचा झाल्यानंतर प्रत्येक गरुडाला एका टफ सिच्युएशनमधून जावं लागतं. त्याचे नखं इतके कमकुवत होऊन जातात की तो कोणतीही शिकार करू शकत नाही. त्याचे पंख इतके मोठे होऊन जातात की त्यांच्यामुळे त्याला उडतासुद्धा येत नाही. त्याची लांब धारदार चोचसुद्धा इतकी मुळदार होऊन जाते की त्यामुळे त्याला व्यवस्थित शिकारसुद्धा करता येत नाही. मग चाळीस वर्षानंतर प्रत्येक गरुडाकडे दोन ऑप्शन्स असतात. पहिलं म्हणजे एकतर तो तसाच मरून जाईल आणि दुसरं म्हणजे तो सगळा त्रास सहन करून तो स्वतःला एक नवीन जीवनदान देईल. एका गरुडाच्या जीवनात ही प्रोसेस एकशे पन्नास दिवसांची असते आणि या प्रोसेससाठी गरुडाला एका डोंगराच्या वरच्या बाजूला जाऊन बसायचं असतं आणि त्याला एका दगडावर त्याच्या चोचीने तोपर्यंत वार करायचा असतो जोपर्यंत त्याची चोच तुटून जात नाही. आणि चोच तुटून गेल्यानंतर गरुड नवीन चोच येण्याची वाट बघत असतो आणि ज्यावेळी त्याला नवीन चोच येते त्यावेळी तो त्याच्या चोचीने त्याचे पंजे उपटून टाकतो आणि त्यानंतर तो नवीन पंजे येण्याची वाट बघतो. आणि ज्यावेळी त्याचे पंजेसुद्धा नवीन येतात त्यावेळी तो त्याच्या पंज्यांच्या साहाय्याने त्याचे जास्तीचे पंखसुद्धा उपटून टाकतो, ज्यामुळे त्याला नवीन पंख येतील आणि तो पंख येण्याची वाट बघतो. आणि फायनली या एकशे पन्नास दिवसांच्या संघर्षानंतर त्याला एक नवीन जीवन मिळतं आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या जीवनाची सुरुवात होते. म्हणजे काय, आपल्याला जर नवीन काहीतरी सुरू करायचं असेल ना तर आपल्याला संघर्ष करावाच लागतो, आपल्याला काही बदल करावेच लागतात. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळी पाऊस येतो ना त्यावेळी इतर पक्षी लपण्याचे मार्ग शोधतात, पण एकटा गरुड मात्र ढगांच्या वरती जाऊन उडण्याचं सामर्थ्य ठेवतो. म्हणून प्रॉब्लेमपासून लपण्यापेक्षा त्यांना स्वीकारा, त्यांच्यातून मार्ग काढा आणि त्यांना पार करा. चौथी सवय, वाईट वेळेसाठी तयार राहा. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की इलॉन मस्क त्यांचा प्रत्येक प्लॅन हा सक्सेसला डोक्यात ठेवून बनवतात, तर तुम्ही चुकीचे आहात. त्यांनी त्यांच्या एका इंटरव्ह्यूत असं सांगितलं होतं की ते आधीपासूनच त्यांच्याकडे इतक्या पैशांची तयारी ठेवतात, इतक्या प्लॅनिंगची तयारी ठेवतात की ज्यामुळे ते त्यांचे तीन फेल्युअर्स सांभाळू शकतील. इथून आपल्याला हे शिकायला मिळतं की जो Mentally Strong व्यक्ती असतो ना तो फक्त सक्सेसची तयारी करत नाही, तर तो त्याच्या वाईट वेळेसाठी सुद्धा आधीपासूनच तयार असतो. म्हणून वाईट वेळ आल्यावर पस्तावा करण्यापेक्षा, रडत बसण्यापेक्षा आधीच वाईट वेळेसाठी तयारी करून ठेवा, आधीच प्लॅनिंग करून ठेवा की वाईट वेळ आली तर त्याला कसं सामोरं जायचं. पाचवी हॅबिट, सेल्फ लव्ह. मला माझ्या कॉलेजमध्ये एक नवीनच मुलगा दिसला. मला असं वाटलं की याचं नवीन ॲडमिशन असेल आणि त्याच्या काही एक दोन तासानंतर मला असं समजलं की एक न्यू प्रोफेसर आम्हाला टीच करण्यासाठी येणार आहे आणि तो प्रोफेसर दुसरा तिसरा कोणी नसून तोच मुलगा होता. आणि त्यांनी त्यांचं इंट्रोडक्शन देताना आम्हाला असं सांगितलं की ते त्यांच्या दिवसाची सुरुवात एक्सरसाइजने करतात. आणि ते आमचे नवीन प्रोफेसर आम्हाला म्हणाले की जोपर्यंत ते फिजिकली आणि मेंटली स्वतःला वेळ नाही देत तोपर्यंत ते त्यांच्या दिवसाची सुरुवातच नाही करत. म्हणजे काय, तर त्यांचा दिवस सेल्फ लव्हने स्टार्ट होतो. सगळ्यात आधी ते स्वतःला वेळ देतात.
म्हणून मित्रांनो, Mentally Strong बनण्यासाठी ही सुद्धा खूप महत्त्वाची हॅबिट आहे. स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा. तर मित्रांनो, या होत्या काही हॅबिट्स ज्या Mentally Strong लोकांमध्ये असतात. आणि तुम्हाला सुद्धा जर Mentally Strong बनायचं असेल तर या सवयी आजपासूनच लावून घ्या. आणि अशी कोणती एखादी सवय आहे जी तुम्हाला वाटते Mentally Strong बनण्यासाठी गरजेची आहे, ती कमेंट करून नक्की सांगा.